नालंदा बुद्ध विहाराचा उद्घाटन आणि मूर्ती स्थापना सोहळा उत्साहात संपन्न. सुधागडच्या पाच्छापूर पंचशील नगरमधील बौद्ध विकास मंडळाच्या मुंबई मध्यवर्ती कमिटी आणि ग्रामस्थ कमिटीच्या वतीने कार्तिक पौर्णिमेला नालंदा बुद्ध विहारचा उद्घाटन सोहळा आणि मूर्ती स्थापना सोहळा पार पडला. मुंबई मध्यवर्ती कमिटी आणि ग्रामस्थ कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने नालंदा बुद्ध विहाराची स्थापना झाली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राजेंद्र महाडिक यांनी भूषवले. सूत्रसंचालन राकेश महाडिक, सिद्धांत गायकवाड, ॲडव्होकेट अक्षय डिंगळे यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना बौद्धाचार्य भीम महाडिक यांनी केली. बौद्ध विहाराचे उद्घाटन शेकाप नेते तथा आर डी सी सी बँकेचे चेअरमन सुरेश खैरे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते मारुती महाडिक, आर पी आयचे नेते विचारवंत श्याम डिंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पूजनीय भत्तेजी यांच्या उपस्थितीत पूजाविधी करण्यात आली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.